नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, कर्जमुक्तीसाठी राज्यभर शेतकऱ्यांचे चक्का जाम आंदोलन. आता पाहू सविस्तर बातमी. कर्जमाफीचे आश्वासन देत सत्तेवर आलेल्या सरकार पावसाळी अधिवेशनात कर्जमाफीसह कर्जमुक्तीची घोषणा करेल या आशेवर राज्यातील बहुतांश शेतकरी होते. शिवाय योग्य वेळ आली की कर्जमाफीची घोषणा करण्यात येईल असं मध्यंतरी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले होते. या पावसाळी अधिवेशनात कर्जमाफीची अधिकृत घोषणा करून GR काढण्यात येईल असं राज्यातील शेतकऱ्यांना वाटलं होतं. पण अधिवेशनाचे सूप वाजले, म्हणजेच अधिवेशनचा कार्यकाळ संपला तरी अधिकृतरित्या कर्जमाफीची घोषणा करण्यात आली नाही. त्यामुळे राज्यातील शेतकरी निराश झाले आणि रस्त्यावरील आंदोलनास तयार झाले. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी आता रस्त्यावर येऊनच भेटेल किंवा आंदोलन करूनच मिळेल अशी वेळ आता आलेली दिसून येत आहे. त्याचाच परिणाम म्हणून प्रहार जनशक्ती पार्टीसह राज्यातील इतर राजकीय पक्ष आणि संघटना यांनी राज्यभर रास्ता रोको चक्का जाम आंदोलन केले आहे आणि सरकारचे लक्ष वेधून घेतले आहे. तर या आंदोलनामुळे एकूणच सरकार कर्जमाफी संदर्भात काही निर्णय घेईल का, आता याची उत्सुकता शेतकरी वर्गाला आहे. सरकारवर यांचा काय परिणाम होईल, येत्या काळात खरंच कर्जमाफीची म्हणजेच कर्जमुक्तीची घोषणा केली जाईल का, या अशा विविध प्रश्न समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नेमकं या चक्का जाम आंदोलनाविषयी आणि कर्जमुक्तीच्या आंदोलनाविषयी नेमकं काय वाटतं तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन लेटेस्ट न्यूज आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचत राहील.